हॅलो, नमस्कार. आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज गावाकडून आल्याच्या नंतर पहिल्यांदाच खुललेलं आहे दुकान. तर दुकानामध्ये बघा पूर्ण असा कचरा पडलेला आहे आणि पूर्ण धूळ धूळ झालेली आहे. तर पूर्ण 12 ते 13 दिवसांनी दुकान ओपन झाल्यानंतर पूर्ण असं कचरा झालेला आहे. तर हे बघा पूर्ण अशा प्रकारचा कचरा, धूळ पूर्ण सगळीकडे असं झालेलं आहे. 12 दिवसाच्या सुट्टीनंतर हे बघा पूर्ण पूर्ण असा पसारा पडलेला आहे. आणि आत्ता आपल्याला करायचे आहे साफसफाई. आणि गणपती बाप्पाचा हार पण पूर्णपणे सुकलेला आहे. पूर्ण लेसवरती वगैरे पूर्ण धूळ धूळ जमली आहे. तर आता सर्व साफसफाई करायची आहे आणि त्यानंतर करायची आहे आपल्याला कामाला सुरुवात. तर पूर्ण आपल्या दुकानाची मी साफसफाई केली होती, पण पूर्ण याच्यामध्ये पूर्णच्या पूर्ण पसारा पडलेला आहे. आणि 15 दिवसाच्या विश्रांतीनंतर खूप असा थकवा आलेला आहे. तर त्यासाठी आज दिवसभर काहीच काम केलेलं नाही दुकानामध्ये, पूर्ण पूर्ण आराम केलेला आहे. आणि आता झालेले आहे रात्र. तर आता आपल्याला जायचं आहे घरी. तर संध्याकाळी पण मी 6, 5:45 वाजता असं दुकान ओपन केलं होतं सकाळी साफसफाई करून गेल्याच्या नंतर. आणि आत्ता पण आपल्याकडं दुकान उघडल्यानंतरच अशीच खूप सगळे कपडे आलेले आहेत शिवायला. तर आता उद्यापासून परत आपली दुकानातली रनिंग चालू. गावाला शेतामध्ये 10 ते 12 दिवस पूर्ण दिवसभर काम करून करून पूर्ण असा थकवा आला होता. तर आज करायचं आहे आपल्याला, सॉरी म्हणजे आज पूर्ण दिवस केलेला आहे आराम, म्हणजे काहीच काम सुचत नव्हतं, काय करायचं काय नाही ते. तर आता उद्यापासून होणार आहे आपल्या दुकानातल्या कामाची सुरुवात. तर चला घरी जाऊन बघूया. तर घरी आज आपल्या परत घरी आज गावाकडनं भाजी वगैरे आलेली आहे. तर चला बघूया काय काय भाजी आलेली आहे ती. तर गावाकडनं आणलेले आहेत खूप छान अशी टॅमॅटो, एकदम हे बघा एक नंबर टॅमॅटो आहेत. हे बघा एवढे सगळे फुकटचे आणलेले आहेत हे बघा. आणि मी काल विकत पण असे 40 रुपयाचे 1 किलो असे आणले होते गोटीतनं, पण त्यापेक्षा हे खूप छान आहे टॅमॅटो. तर अर्धे कच्चे अर्धे पक्के. आता मला 15 दिवस काय टॅमॅटो घ्यायची गरज नाही.
कालचे 1 किलो आणि हे 3 किलो आहे असतील टॅमॅटो, तर आता भरपूर दिवस चालतील आपल्याला. आणि अजून आणलेलं आहे ते बघा. परत काल पण मी आणली होती चिचुरडं आणि परत आमच्या आईने पण घेऊन दिलेली आहे 50 रुपयाची. आणि हे बघा, हे आहेत मस्तपैकी आळूची पानं. तर या आळूची भाजी खूप छान होते. तर या आळूची पानं आणलेली आहेत. आणि हे बघा, केळफूल आणलेलं आहे. केळफुलाची भाजी पण खूप छान होते. आणि हे कच्चे केळे हे वेफर बनवण्यासाठी, तो वेफर पण खूप छान लागतात ना. अजून आणलेली होती हरभऱ्याची भाजी, तर ती आमच्याकडे शिजून तयार आहे. आणि आमचा कल्पेश बघा माझी वेटिंग करत आहे जेवण्यासाठी. तर तो असं बोलतो की जेव्हा माझी मम्मी जेवण करीन त्यावेळेलाच मी जेवण. आणि ही बघा, ही आमची मांजर, हिला कोणाचीच गरज नाही. हिने बघा स्वतःचं वाढून आणि खायला घेतलेलं आहे. आणि माझा मुलगा माझ्यासाठी जेवणाचा थांबलेला आहे. बोलतो ज्या वेळेला मम्मी जेवण त्यावेळेलाच मी जेवणार. कल्पा, काय खायचं तुला? अजून भाजी पण पाहिजे का? तर आता आम्ही जेवणार आहोत, कल्पेश आणि मी. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा. तर चला, बाय. तर आता बसलेलो आहे आहोत जेवायला. तर कल्प्याचं आमचं चालू आहे जेवण. कल्प्या, काय काय घेतलंय जेवायला?
डाळ, भात, भाजी आणि लोणचं.
कल्पेशने घेतला आहे डाळ, भात, भाजी आणि लोणचं. आणि मी घेतलेलं आहे डाळ, भात, लोणचं आणि हरभऱ्याची भाजी आणि चिचुरड्यांची भाजी. ही थोडीशी, ही थोडी कडवट असते. आणि ही आहे चपाती. आणि आमच्या पायलचा चालू आहे आता अभ्यास. तर या जेवायला. काय रे, काय खातोय तू? माझ्या ताटेत <laughs> भाजी चोरी करते काय? हा, आणि कपडे का बरं नाही काढले तर शाळेचे? काय असं ना, उद्या काय घालून जाशील?
दुसरे गाडी ना.
कोणते दुसरे?